Pimpri Chinchwad येथून परत येत असताना खालापूर टोल नाक्यावर राज ठाकरेंच्या संतापाचा कडेलोट झाला. पिंपरी चिंचवड येथील शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनाचा कार्यक्रम आटपून मनसे अध्यक्ष राज ठाकरे मुंबईच्या दिशेनं जात असताना खालापूर टोल नाक्यावर शेकडो गाड्या टोलवर पाच किलोमीटरच्या रांगेत बऱ्याच वेळेपासून ट्रॅफिकमध्ये अडकल्या होत्या. ही गोष्ट मुंबईकडे येत असताना राज ठाकरे यांच्या निदर्शनास आली. ते टोल नाक्यावर गेले, अडकलेल्या अँब्युलन्सला रस्ता करून दिला आणि ठाकरे शैलीत दम देऊन टोलसाठी अडवण्यात आलेली वाहनं सोडण्यास सांगितली. इतकंच नाही तर वाहन अडवायची नाहीत असा त्यांनी दमही दिला. यावेळी टोल नाक्यावरील प्रमुख कर्मचाऱ्याला राज ठाकरेंनी चांगलंच सुनावलं. पुन्हा बांबू लावलात ना तर मी तुम्हाला बांबू लावेन. एक जरी गाडी अडवलीत तर याद राखा, माहिती आहे का कुठपर्यंत ट्रॅफिक आहे तो, असा इशारा राज ठाकरेंनी दिला. त्यानंतर सर्व वाहनं ही विना टोल सोडण्यात आली.
बोलो बोलो बोलो. परत बांबू लावला ना तुमच्या सगळ्यांच्या बांबू लावली. एक जरी गाडी आपल्या याद राखतो होता. माहिती का कुठपर्यंत ट्रॅफिक येतो?
Bureau report, Maharashtra news twenty four.